अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुपौर्णिमा निमित्त आपण गुरुचरित्र पारायण, 7 दिवसीय गुरुचरित्र पारायण घरी, केंद्रामध्ये, मठामध्ये कसं करू शकतो त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. गुरुचरित्र पारायण कधी करावं त्याचे नियमावली मी पूर्ण साध्या आणि सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण कधीही करू शकतो. गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं असेल तर फक्त मध्ये अमावस्या आहे ती यायला नाही पाहिजे. आता येणारी अमावस्या ही 5 तारखेला आहे, म्हणजे उद्या. तर 5 तारीख सोडून तुम्ही 6 तारखेनंतर तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता 7 दिवसीय. घरी पारायण करायचं असेल तुम्हाला तर 7 दिवसीय पारायण करायचं. 3 दिवसीय पारायण, 1 दिवसीय पारायण घरी करायचं नाही, कारण की तेवढी ऊर्जा आपल्या घरात नसते, तेवढा तुम्ही बसूच शकत नाही. म्हणून 7 दिवसामध्ये छानपैकी 7 दिवसाचं पारायण करायचं. हे पारायण कोण करू शकतं? कोणीही करू शकतं, बंधन नाहीये. फक्त महिला माता भगिनी किंवा सेवेकरी जे असेल त्यांनी दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र वाचावं. बाकीच्या पुरुष असेल त्यांनी मोठं गुरुचरित्र वाचलं तरी चालेल. गुरुचरित्र वाचायच्या अगोदर आदल्या दिवशी आपण 4 श्वान असेल, गाई असेल, श्वान म्हणजे कुत्रा, श्वान असेल, गाई असेल, यांना पोळी असेल, चपाती असेल ती द्यायचं. आपल्या आई वडिलांना नमस्कार करायचा आणि ते केल्यानंतर तुम्ही येणाऱ्या 6 तारखेनंतर तुम्ही कधीही गुरुचरित्र पारायण करू शकता. 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं, साधं आणि सोपं. त्याचे नियमावली खूप जण नियमाचं खूप भांडवल करतात. बघा, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण करताना त्याची पूजा मांडणी करायची. पूजा मांडणी म्हणजे काय? महाराजांचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो ठेवा, कोणताही फोटो ठेवा, काही बंधन नाही. फोटो ठेवा, चौरंगावर ठेवा, पाटावर ठेवा. जी पोथी घेणार आहे त्याला पण एक पाट ठेवा, पीस ठेवा. पहिले पोथीचं पूजन करायचं. पोथी आहे तसं पहिले पूजन करायचं. पोथीचं पूजन झाल्यानंतर आपण संकल्प सोडून, संकल्प कसा सोडवायचा? हातामध्ये पाणी घ्यायचं, पाणी, अक्षदा फुल, गंधा, अक्षदा फुल घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि तुम्ही कोणत्या कारणासाठी गुरुचरित्र पारायण करताय, तुमचं मनोकामना काय आहे ते म्हणून पाणी सोडून द्यायचं. हे केल्यानंतर तुम्ही गुरुचरित्र पारायण आहे हे शक्यतो सकाळी वाचावं. सकाळी 5 वाजेपासून तुम्ही वाचू शकता. 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. ह्या वेळेमध्ये गुरुचरित्र वाचायचं नाही.
जेव्हा तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करत असणार तेव्हा दत्त महाराजांसाठी एक आसन ठेवायचं. दत्त महाराज ऐकण्यासाठी येत असतात. दत्त महाराज ऐकण्यासाठी येत असतात. सवळ्यामध्ये तुम्ही वाचायचं. आता सेवेकरिताही असेल त्यांनी आपल्या हिंदू संस्कृतीनुसार तुम्ही पूर्ण बांगड्या असेल, कुंकू असेल, साडी असेल, हे पूर्ण हिंदू संस्कृतीप्रमाणे करायचं. काही काही जण गौनवर किंवा याच्यावर वाचू नका. गुरुचरित्र परमपावन ग्रंथ आहे, कोणतीच सेवा गौनवर याच्यावर करू नका. परत तुम्ही साडी असेल, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार जे साडी असेल ते सगळं वेअर करायचं, छानपैकी वाचन करायचं. वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही, नुसते बोट फिरवायचे नाही, मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, शांततेत वाचायचं. गुरुचरित्र वाचन चालू असताना दिवा असेल, अगरबत्ती असेल, धूप असेल, हे सुरू ठेवायचं. पूजा मांडणी करायची, साधी सोपी पूजा मांडणी, विड्याचं पान असेल त्याच्यावर सुपारी ठेवा. हे केल्यानंतर आपण 7 दिवसाचं पारायण करायचं. 7 दिवसामध्ये परान्न खायचं नाही, कोणाच्या घरचं पाणी पण प्यायचं नाही. 7 दिवसामध्ये, 7 दिवसामध्ये मौन व्रत धारण करायचं. मौन व्रत म्हणजे जास्त कोणाशी बोलायचं नाही, कामापुरतं काम तेवढ्यापुरतं बोलायचं. मौन व्रत धारण करायचं, नामस्मरण जास्त करायचं. जेवढं नामस्मरण करणार तेवढं चांगलं आहे. 7 दिवसामध्ये आपण काय काय जेवण करू शकतो? तुम्ही हा प्रश्न खूप जणांचा असतो. मग चामड्याची चप्पल चालत नाही, चामड्याचं बेल्ट चालत नाही, ह्या गोष्टी नाही चालत. तुम्ही साधी नॉर्मल पॅरागॉन चप्पल, नॉर्मल चप्पल असेल ती घालू शकता. 7 दिवसामध्ये आपण मग काहीतरी वाचतोय म्हणजे खूप मोठं करतोय, आपली तेवढी पात्रता नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपली तेवढी पात्रता नाही, महाराज करून घेत आहे. म्हणून 7 दिवसामध्ये तुम्ही पालेभाज्या असेल ह्या गोष्टी खाऊ शकता. भात थोडा कमी खायचा, महाराजांना भात कमी खा, पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. महाराजांना 2 टाइम नैवेद्य दाखवायचा, सकाळी एकदा नैवेद्य दाखवायचा, संध्याकाळी एकदा नैवेद्य दाखवायचा. 2 टाइम महाराजांना नैवेद्य दाखवायचा, 2 टाइम महाराजांची आरती करायची घरच्या घरी. नैवेद्य दाखवायचा, तोच नैवेद्य तुम्ही सगळ्यांनी खाल्ला तरी काही प्रॉब्लेम नाही. परत ह्या 7 दिवसामध्ये जे पुरुष सेवेकरी असेल त्यांनी सवळ्यामध्ये पारायण करायचं. फक्त सवळ्यामध्ये पारायण करायचं आहे, मन प्रसन्न ठेवून पारायण करायचं. पारायण करताना प्रत्येक अध्याय हा मनापासून वाचला गेला पाहिजे. ह्या ज्या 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 गोष्टी मी फॉलो करतो ते मी तुम्हाला सांगतोय. मनापासून वाचायचं, वाचताना जास्त फास्ट पण वाचायचं नाही, स्लो पण वाचायचं नाही, एका तालामध्ये एका सुरामध्ये वाचन करायचं. कारण की दत्त महाराज हे ऐकण्यासाठी येत असतात.
ह्या 7 दिवसामध्ये भात थोडा कमी खायचा. बाकीच्या गोष्टी आहे, ब्रह्मचार्याचं पालन करायचं. ब्रह्मचार्याचं पालन म्हणजे फक्त सेक्शुअल करणं तेवढं आहे का? नाही. ब्रह्मचार्याचं पालन म्हणजे काय? आपलं मन, बुद्धी, वाचा, डोळे, कान वाईट गोष्टीपासून दूर ठेवा, मोबाईल पासून दूर ठेवा. वाईट गोष्टी बघायच्या नाही, वाईट गोष्टी बघायच्या पण नाही, मनामध्ये पण विचार नाही आणायचे, दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतायचं पण नाही, गादीवर झोपायचं नाही. आता खूप जण वयस्कर आहे, ज्यांना आजार असेल ते असेल त्यांना ठीक आहे, त्यांनी करू शकता, पण बाकीच्यांना नसेल होत तर त्यांनी गादीवर झोपायचं नाही. तुम्ही चौघडी असेल, सतरंजी असेल, याच्यावर तुम्ही झोपू शकता. मोस्टली तुम्ही घोंगडीवर झोपा, घोंगडीवर खूप छान वाटतं, घोंगडीवर झोपायचं. 7 दिवसामध्ये खूप जण म्हणतात, मग दादा आमच्या घरामध्ये नॉनव्हेज करता, दारू असतं, काय करायचं? माता भगिनी खूप जण सांगतात. तर त्यांच्यासाठी एकच गोष्ट आहे, तुम्हाला पारायण करायचं असेल त्यांना तुम्ही समजून सांगा, घेऊ नका, करू नका, आणि सकाळीच पारायण वाचून घ्यायचं. आता शाळा चालू झाल्या, कॉलेज चालू झाले, तुम्ही सकाळीच पारायण वाचून घ्यायचं, म्हणजे तुम्ही दिवसभर मोकळे, दिवसभर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. जेव्हा वाचन करणार तेव्हा मनामध्ये कोणतीही किंतु परंतु आणायचं नाही, माझ्याकडून होईल का, माझं चुकलं, माझं हे, असं काहीच नाही. महाराजांची इच्छा असती, महाराजांना एक नारळ ठेवायचं, महाराजांना म्हणायचं की आमच्याकडून तुम्ही करून घ्या. परत तुम्ही जेव्हा पारायण केल्यानंतर 7 दिवस पारायण केल्यानंतर 7व्या दिवशी समाप्ती करायची, 8व्या दिवशी नाही, 7व्या दिवशी समाप्ती करायची. 7व्या दिवशी समाप्तीला तुम्ही महाराजांना वरण भात भाजी पोळी एक गोड असेल ते महाराजांना दाखवू शकता, जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं दाखवू शकता. एक सवाष्ण आणि कुमारिका घरी बोलून तुम्ही जीव घालू शकता, किंवा ब्राह्मणाला शिदा दक्षिणा, शिदा असेल, शिदा सव्वा सव्वा किलो शिदा असेल तो ब्राह्मणाला शिदा तुमच्या ऐपतप्रमाणे तुम्ही द्या, किती द्या, एक माणूस जेवेल त्याप्रमाणे शिदा द्यायचा. आणि ते दिल्यानंतर शिदा त्यांना घरी नेऊन द्या किंवा त्यांना घरी बोलवा, तुम्हाला जसं जमेल तसं. हे का बरं द्यायचं? गुरुचरित्राच्या पोथीमध्येच आहे की ब्राह्मण आणि सवाशीण ही कुमारिका आहे त्यांना जीव घालायचं. तसं काय तुम्ही म्हणणार मग आम्ही कोणत्या मंदिरात देणार, इथे देणार, तसं नाही. एक भुकेलेला अन्न किंवा ज्या व्यक्तीला गरज आहे त्यांना देणं ही गोष्ट आहे. ब्राह्मणाला एक शिदा दक्षिणा देऊन टाकायचं, विषय क्लोज होऊन जातो. आणि नंतर आपण घरी जो महाराजांना नैवेद्य दाखवणार तो नैवेद्य आपण सगळ्यांनी ग्रहण करू शकतो. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करायचं. या गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकता. तुमचं कमीत कमी एक पारायण किंवा 2 पारायण पण होऊ शकतं. जेवढं पारायण करणार पारायण केल्यानंतर एक प्रकारची एनर्जी येते. आता तुम्ही पारायण करणार, सकाळी पारायण करणार, तुम्ही म्हणणार मग आम्ही दुपारी झोपलंच चालेल का? दुपारी थोडं झोपलंच चालेल, पण तुम्ही शक्यतो करून थोडा आराम केला तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण जे जॉब करतात तरी पण जॉब करताच ना ते. दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा गुरुचरित्र पारायण आपल्या घरामध्ये चालू असेल तेव्हा गोमित्र जास्त शिंपडायचं. गुरुचरित्र पारायण चालू असताना खूप जणांना झोप येते, अचानक झोप येते. गुरुचरित्र पारायण चालू असतं हे त्यांचे डोळे लागलेले असते. हे कशामुळे होतं? हे बाहेरचं काही खाणं असेल, काही बाधा असेल, काही त्रास असेल, त्याच्यामुळे हा त्रास होतो. म्हणून गुरुचरित्र वाचन करताना तुम्हाला झोप आली, जांभळी आली तर गोमूत्र अंगावर शिंपडायचं. गोमूत्र अंगावर शिंपडलं तुम्हाला त्रास नाही होणार. आणि भस्म लावायचं. भस्म गुरुचरित्र वाचन करायच्या अगोदर भस्म घ्यायचं किंवा अगरबत्तीची जी रक्षा खाली पडली असेल ती घ्या, ती गोमूत्रामध्ये कालवा, गोमूत्रामध्ये कालवायची, कपाळाला लावायचं, दोन्ही हाताला लावायचं, छातीला लावायचं, पोटाला लावायचं. हे रोज लावायचं. हे संरक्षण असतं. तुम्ही कोणतीही गोष्ट विदाऊट संरक्षण करा, तुम्हाला त्रास होणार आहे. विदाऊट संरक्षण कराल तर त्रास होणार आहे, पण तुम्ही संरक्षण करून केलं तर तुम्हाला त्रास होणार नाही. ही महाराजांची इच्छा असते. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, गुरुचरित्र पारायण ज्यांना शक्य असेल त्यांनी गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. मनामध्ये किंतु परंतु आणू नका. जेवढी सेवा महाराजांनी, म्हणजे आपली पात्रता नाहीये, आपण महाराजांची सेवा करतोय ही आपली पात्रता नाहीये, महाराज करून घेता आपल्याकडून, ही पात्रता आहे. म्हणून आम्ही एवढे पारायण केले, तेवढे पारायण केले, काही गरज नाही मानायची. महाराजांना सांगू नका तुम्ही एवढे केले, महाराजांना सगळं माहिती आहे. तुम्ही जेवढे पारायण केले असेल, जेवढी सेवा केली असेल, तुम्ही जेव्हा संकटात असाल तेवढी सेवा खर्च होते. त्याच्यामुळे ते त्या गोष्टी म्हणायच्याच नाही आपण काय केलं, आपण किती करणार आहे तेवढ्याकडे लक्ष द्यायचं. ही सेवा सगळ्यांनी करा. बाकी दुसरे असे जास्त मोठे नियम नाहीये. जेवणाचे नियम सांगितले मी, पालेभाज्या खा, बाकी तुम्ही सगळं खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. या पद्धतीने सेवा आहे. आता खूप जण म्हणतात एक धान्य फराळ, एक धान्य फराळाचं कसं असतं ते, एक धान्य फराळ म्हणजे तुम्ही वरण भात भाजी पोळी आहे ते खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. भात कमी खायचा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.